नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल ब्लॉगवरती आपला सगळ्यांचं अगदी मनापासून आणि मनपूर्वक स्वागत करतो. वेळ आहे 3 संजेची मित्रांनो, आणि आता निघालेलो आहे एका ठिकाणी. तर कुठे? तर भटगिरीला. आता भटगिरी म्हणजे काय, तुमच्या थोडं शब्द प्रयोग हा जो आहे तो वेगळा वाटला असेल तुम्हाला, परंतु गावाकडची भटगिरी काय असते हे नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. कारण लग्नाच्या पूर्वी दोन वधूवरांची जी पाहणी केली जाते, म्हणजे ग्रहांची पाहणी केली जाते, जी जुळवाजुळव केली जाते सगळं, म्हणजे त्याच्यामध्ये नाती गोती काय जे असेल ते कुळ वगैरे कुळी बघितली जाते, ते आपण प्रत्यक्ष तिथे गेल्यावर बघणार आहोत. परंतु आज नक्कीच गावाकडची ही भटगिरी कशी आहे हिचा आपण नक्कीच आज व्हिडिओ बघणार आहोत. तर प्रथमतः पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी खरोखर खास करून निवेदन असेल की चॅनलवर कोण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करून जा बघा, म्हणजे व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर बघूया, निघूया. आता जायचं आपल्याला साकोड्याला. थोड्याच वेळ गाडी येईल आणि त्या गाडीने आपण सगळी मंडळी, म्हणजे जे पुरुष मंडळी असतात, पण महिला याच्यात कोण नसतात, फक्त त्या गावाची आणि ह्या गावाची वधू आणि वर असे दोन पक्ष असतात. वधूकडची 5 मंडळी आणि वराकडची 5 मंडळी, असे जाऊन आपण तो काय करतो की भटगिरी करत असतो. तर बघूया हा गावचा एक अनोखा कार्यक्रम. तर मित्रांनो आपले यजमानी तयार झाले ते बघा, मते यजमानी आहेत आजच्या भटगिरीचे. आणि भटगिरीसाठी ही मंडळी अगदी तयार होऊन निघालेली आहे. संध्याकाळच्या वेळची भटगिरी आहे. जरा चर्चा चालू आहे त्यांची, काय काय करायचं आहे ते भटगिरीला जाऊन, कुठे कसं काय बसायचं आहे ते. तर गाडी सुद्धा आलेली आहे मंडलिकांची, आमच्या आत्माराम मंडलिक पोलीस पाटील जे आहेत, आणि त्यांची गाडी बोलवली आहे खास करून भटगिरीसाठी. तर मंडळी बघतोय आपण ही निघालेली भटगिरीला मंडळी. गावची भटगिरी कशी असते ही आपण बघणार आहोत, कारण गावच्या ठिकाणी भटगिरी अगदी लग्नाच्या ज्या विधी आहेत, म्हणजे सुरुवातीपासून मुलगी बघण्यापासून अगदी भटगिरीपासून पुढे साखरपुडा वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या विधी होत असतात. आणि त्यासाठी भटगिरी त्यातली एक पद्धत आहे ती आपण आत्ता आज बघणार आहोत कशा प्रकारे असते ती. मित्रांनो आपण आत्ता आलोय जर्मनच्या घराजवळ अगदी साकुर्डे इथे, आणि इथे भटगिरीचं अगदी जुळवाजुळव जी पत्रिका बघितली जाते ती पत्रिका बघण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासोबत अनेक मंडळी आहे गावची, ही सगळी वरिष्ठ मंडळी जी प्रतिष्ठित काही मंडळी आलेली आहेत त्यांच्यासोबत आज हा सगळा अजून वधू पक्षाची सॉरी वर पक्षाची मंडळी येणे बाकी आहे पिचोळीतून, ती आल्याच्या नंतर या भटगिरीचा मुहूर्त काढला जाईल.
तर म्हणजे आता आपण आलेलो आहे जगम शंकर जंगम इथे साकोर्डे येथे आणि वधूकडून ही मंडळीसुद्धा आलेली आहे आणि वराची मंडळी आपण बघितली मगाशी. आणि आता आपण मुहूर्त म्हणजे भटगिरीचा जो मुहूर्त असतो, भटगिरी कशासाठी म्हणतात, तर थोडक्यात बुवा आपल्याला सांगतील गुरुजी.
तर आता आपल्या दोन्ही पत्रिका आम्ही आपल्या सगळ्या बोलून बघतो. तसं काय लग्न जमण्याचे पण प्रॉब्लेम नाही. लग्न जमल्यानंतर आपण तुम्हाला योग्य असेल तो त्या दोघांच्या नावाला मुहूर्त जाणार जमेल अशा पद्धतीने मी तुम्हाला तो मुहूर्त देणार आहे. बरोबर आहे?
26 तारखेचाच आहे ना?
हां, आहे. हां, 26 आपलं एप्रिल बोललो आपण ना?
26 एप्रिल.
बरोबर.
चालेल, 26 एप्रिल ना, बरोबर ना?
जमेल ना? काय चांगला बोलतो दुकान आपण तो खाते पुन्हा एकदा. मेष. अश्विनी मुलगी आपल्याकडची ना? हां, ते जन्मस्थळ गुरुचं हे आहे. त्या दिवशी मुहूर्त थोडं कमतरता त्याचा तो गुरुबल जास्त ना, ते जरा कमी आहे. त्या आपली गुरुपूजा होते, मुहूर्त व्यवस्थित होणार, काय टेन्शन नाही. तो नक्की करतो मुहूर्त त्या दिवशी सकाळी सकाळी करतो.
लग्नाच्या दिवशी. नाही काय
नाही, त्या जे आपलं लग्नाचं हे घटनापूजा होते की नाही, गणेश पूजन वगैरे, त्याच ठिकाणी तिथे होणार ते.
ते बरं होईल ना एकाच दिवशी.
हां, 26, 12:30, 1, 3 देऊ साधारण एक आपण 4:15 बसतो मुहूर्त मग.
त्याच्या अगोदर नाही आहे.
जाणार नाही पाहुणे बिवणे कधी जाणार?
नाही, 3:30, 3:30, 3:30, 3:30 आहे.
बाकीच्या लोकांचा विचार नाही करत.
हो, एवढं नाही विचारायचा.
नाही, योग आहे ना चांगला.
आपण रात्री तर काय घेतलं नाही लग्न, 3:30 म्हणजे काय नव्हते आणि तुमचं काय सातंब ना आणि आपलं एपीजे काय एवढा काय फार मोठा फरक नाही.
नाही, शेवटी कसं आम्ही आता तुमच्याकडे यायची काही गरजच नाही, बरोबर ना?
नाही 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 नाही, बरोबर बरोबर बरोबर. आता आम्ही सुद्धा इथं आमची नेहमी लग्न लावतो, बरोबर आहे.
हो.
आमच्या मुलीचं काय ठरलं ना, नाही आम्हाला तिकडंच करायचं आहे, मोठा हट्टाच त्यांनी केलं. अरे ठीक आहे, तिकडेच करा. कशा तिथे काय एवढं हे नाही ना आपलं, काय ते हे जास्त म्हणजे फक्त एवढाच विषय माझा आहे, जेवण खाऊन झालं की तुमच्या लग्नाची तयारी.
आता सोयरे पाहून सगळ्यांचा विचार केल्यावर होत नाही लग्न.
सोयरे मंडळींना 3:30चा चालेल ना? हो यजमानी, हो यजमानी, 3:30चा मुहूर्त चालेल ना तुम्हाला?
तुला विचारताय.
तुम्हाला 3:30चा मुहूर्त चालेल ना?
आता
दुसरा मुहूर्त बघ आता.
चालेल, ठीक आहे, चालेल गुरुजी,
आपला दिवस तोच पाहिजे.
चालेल.
चालेल, घ्या चला.
तुम्ही लोक तिकडे लवकर लवकर आले.
नाही काय म्हणते आपण म्हणण्यावर आपलं तुम्ही झालं सर, म्हणजे 9:30 त्यावेळेला दिलं असतं, पण आता कसं लेट झालं आपलं, बरोबर आहे.
आम्ही येऊ 10 वाजता येऊ.
बरं
मग अगोदर जे लग्न गेलेत ना त्यांचा पण शेवटी जाऊ द्या, पूजेसारखं नव्हे, कुणाला पाठवले काहीतरी गेलं असं नव्हे ना.
ठीक आहे, चल, ठीक आहे, चल.
नाही, शेवटी चांगला असेल तोच आपल्याला.
लग्न म्हटल्यानंतर त्या जाऊ दे आपल्या असलं पाहिजे, आमची जाऊ दे असं ना ते लग्न लागेपर्यंत.
आपलं साधन बघून नाही चालणार, शेवटी मुहूर्त आहे तो चांगला असेल तेच बघावं लागेल.
नाही ना चालणार. बरं बरं बरं. आता मुलाच्या वडिलांचं नाव सांगा मला.
श्रीधर बाबाजी मते, मुलाच्या वडिलाचं नाव.
श्रीधर मते, मुक्काम पोस्ट काय?
सातांबा, मुक्काम सातांबा, पोस्ट सुकोंडी. तर गुरुजी बघतो आपण लग्नाची चिठ्ठी तयार करतात, म्हणजे भटगिरीचा जो मुहूर्त आहे तो काढलेला आहे आणि आता लग्न चिठ्ठी लिहिण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली आहे.
हां, तुम्हाला ते ही बरोबर. आता ही तुम्हाला मी चिठ्ठी दिली.
म्हणजे दोन्ही वधूवर पक्षांना दिली जाईल ना ही चिठ्ठी?
होय होय बरोबर.
बरं, ठीक. म्हणजे ही गुरुजी पत्रिका आपण छापल्याच्या नंतर लग्नपत्रिका तयार करण्यास आपल्याला मुभा आहे.
होय होय होय. हे तुम्हाला चिठ्ठी दिली ना तर पत्रिका तुम्ही आता छापू शकता.
बरं.
तुमचं लग्न फिक्स झालं.
तर दुसरं लग्न आहे ते आपले दोन्ही यजमानी बसले आहेत, सावंत आणि साळवी बाजूबाजूला बसले आहेत, त्यांचीसुद्धा भटगिरी इथं होणार आहे. मला वाटतं त्या दोन्ही मुहूर्त एकत्र साधून घेण्यासाठी आणि एक बोलतात ना निशाणा आणि दोन, एक तीर आणि दोन निशाणा असं साधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अगदी तो प्रयत्न म्हणजे त्यासाठीच की जेणेकरून वेळ पण वाचेल. तर गुरुजीने स्टॅम्प वगैरे मारलेला आहे, म्हणजे कायम झालं स्टॅम्प मारल्याच्या नंतर कायदेशीर झालं, म्हणजे गुरुजी नाही आले तरी आपण लग्न लागलं असं समजावं. ॲक्शन घ्यायची गरज नाही, लग्न लागलं असं समजू, मग आम्ही सुरुवात करू.
<laughs> बाबाजी मते, मुक्काम सातांबा, पोस्ट सुकोणी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी यांचा पुत्र चिरंजीव श्रीकांत व श्री अनंत रामचंद्र सावंत, मुक्काम पिचरोली सावंतवाडी, पोस्ट देहेन, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती काक्षिणी कन्या काक्षिणी ऋषाली या वधूंचा विवाह शके 1946 मिती चैत्र कृष्ण द्वितीय शुक्रवार तारीख 26/4/2024 रोजी सायंकाळी 3:30 लावावे. ओके.
तर बुवांना आपण यासाठी गुरुजींना दक्षिणा दिलेली आहे आणि मुहूर्त बघण्याची, आणि दक्षिणा देऊन आपला जवळजवळ भटगीचा कार्यक्रम हा सातांबा आणि पिचरोलची मुलगी याचा संपन्न झालेला आहे. आणि आता पुढील मला वाटतं गावागावातच कार्यक्रम चालू असेल पिचरोलमध्येच.